हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो तुम्हाला आज दिसत असेल असं शेतासारखं. तर आता ह्या सीझनमध्ये हळद वगैरे काढली जाते. सो म्हटलं तुम्हाला दाखवावं. आपली काय जास्ती हळद नाही आहे, तीन चार ठिकाणी रुजलेली ते तुम्हाला दाखवते. आधी आम्ही एक वर्ष म्हणजे खूप वर्ष झाली त्याला, तेव्हा मी पूर्ण शेताला हळद केलेली होती. तर त्यातलेच ते कांदे राहून राहून त्याच्यामध्ये केलेले आहे, त्याच्यामुळे ती एवढी काय हळद पा पाहिजे तशी आलेली नाही आहे. पण म्हटलं चला तुम्हाला दाखवावं. तर हे बघा, इथे तुम्हाला असे खड्डे दिसेल, तर मी हे खंतीने खणून काढले. सो म्हटलं तर चला तुम्हाला दाखवावं की कशा प्रकारे हळद होते, काय होते. सो ते दाखवते तुम्हाला. आणि काही जास्ती नाही आहे, मी ते जमवून ठेवले ते दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता, हे बघा मी काढली आहे, हे बघा. सो कसं असतं, जोरावरती पण असतं हळदी, हळद कशी असेल त्यावरती. पण हे असं मध्ये अधेमध्ये रुजलेले कांदे आहेत ना, त्याच्यामुळे मी काढली आहे. सो तुम्हाला दाखवते. पण आधी आपण इथून हे उचलला उचलणार आहोत आणि वरती नेणार आहोत. मग बाकी मी सगळी ओव्हरऑल ती सगळी माहिती सांगते की कसं काय केलं जातं. याआधी पण मी दाखवलं आहे, पण म्हटलं चला आज तुम्हाला प्रत्यक्षपणे दाखवूयाच हळद कशी असते ती. सो ही बघा, ही आहे हळद आणि ही काढताना तुटलेली आहे, बघू शकता. सो अशा पद्धतीने हळद असते. जसं तुम्हाला माहिती असेल आलं कसं असतं पसरट, त्याच पद्धतीचं असतं. सो असंच असते हळदसुद्धा. आणि आता मी काढली आहे ना, तो वाससुद्धा खूप छान सुटला आहे हळदीचा. आणि ही आता अशीच आपण उन्हामध्ये सुकत टाकणार, एक दोन महिने लागणार मस्तपैकी सुकायला, खटखटीत. बघू शकता. एवढी काय जास्ती नाही आहे, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन चार कांदे असेच रुजले होते. सो आता ते तयार झालेत. ह्यावेळेस खूप लवकर तयार झालेत, त्याच्यामुळे पाणी वगैरे त्यांना मिळालं नाही म्हणून. आणि म्हटलं चला तुम्हाला दाखवावं की कशी असते काय. तर ही मी ख खंटीने खणून काढली आहे, बघू शकताय बघा. अशा प्रकारे हळद असते. हा कांदा आहे, तो हा मधला भाग आहे तो कांदा आहे आणि बाकीची ही सगळी आहे ती हळद आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अशी, ह्याच्यापेक्षा पण मोठे मोठे असे पसरट कांदे, म्हणजे तुम्ही सांगायचं हे एवढं की ह्याच्यापेक्षा पण मोठमोठे असे पसरट हळदसुद्धा मिळते. का तुम्हाला दाखवते ना, हे बघा. हे तर त्यातल्या त्यात कमी आहे, कारण की ती जो जोरावरती जास्ती नव्हती. जी मोठ चांगली जोरावर असते ना ते असे पसरट असतात. आणि हे जे हळद जी हळद दिसते ना ही खूप अशी लांब असते. तर आम्ही एक वर्ष खूप चांगली हळद काढलेली होती. आणि नंतर त्याच्यातून कसं असतं, एकाच जागी होत नसते हळद एकसारखी. तुम्ही जर त्याच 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 जागी केलीत ना तर ते जे हळदीचं जे प्रमाण असतं येणारं ते कमी होतं. किंवा त्याच पद्ध गेल्या वर्षी चांगली हळद आली आहे तर ह्या वर्षी तेवढीच येईल आपण सांगू शकत नाही. त्याच्यामुळे तसं असतं, एकाच जागी जास्त वेळ पीक नाही आपण घेऊ शकत त्या पद्धतीने. तर ही तिथेच अशी रुजलेली होती, म्हटलं चला तशी जमिनीत राहिली तर ती खराब होऊन जाणार. आणि कांदे तसेच राहतात, कांदे परत पाऊ पावसामध्ये परत रुजतात. तर म्हटलं चला काढूया आणि सुकवूया. सो बघू शकता अशा पद्धतीने हळद असते. बघा.
आणि मग आधी पण मी सांगितलं आहे याची प्रोसेस, पण आता मेन आपण कंटेंटला चालू केलं तर मी परत सांगते थोडक्यात. तुम्ही सुकवू पण शकता हे कांदे असे काढून. हे बघा, दाखवते तुम्हाला काढून. हे बघा, ही आहे हळद आणि हा आहे कांदा. सो ही हळद आहे ना, तुम्ही शिजवू पण शिजवून पण वाळू म्हणजे सुकायला टाकू शकता किंवा अशी पण टाकू शकता. सो अशी पद्धत आहे. आणि आम्ही एक वेळेस एक वर्ष केलेली होती ना, तर त्यामध्ये आम्ही कसं केलेलं, पूर्ण शिजवलेली होती आणि जसं आपण आलं कसं चेचतो त्या पद्धतीने चेचून सुकत टाकलेले होते. त्यामुळे कसं टाईम एक वाचतो. दुसरी गोष्ट म्हणजे सुकायची जी ही असते ना, म्हणजे आता हे असे तुम्ही जर टाकलं त्यांना सुकायला खूप टाईम लागणार आणि जर तुम्ही चेचून टाकलं तर लवकर सुकते. एक जिथे दोन महिने लागतात तिथे एक महिना होतो. तर त्या पद्धतीने पण तुम्ही करू शकता. आणि ही कशी थोडीच आहे, त्याच्यामुळे तुम्ही पटकन असं शिजवून पण टाकू शकता किंवा अशीच सुकत टाकू शकता. तर बघू शकता हे आहेत कान आपले हे हळद. सो अशा पद्धतीने हळद केली जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हळदीची पानांचं पण तुम्हाला माहिती आहे. तर आम्ही फक्त काय की आपल्याला दरवर्षी पानं मिळावी या हेतूनेच ते कांदे असे लावलेले होते, कुठेतरी रुजलेले असे, त्याच्यामुळे ते रुजले होते कुठेतरी, म्हणजे जे खंटाणा वगैरे राहतात ना त्यातून ते राहिलेले होते आणि मग ते असे रुजले होते. तर अशा पद्धतीने आपल्याकडे काढली जाते. जशी घाटावरती आपली हळद होते त्या पद्धतीने आपल्याकडे पण होते. पण तुम्ही जेवढी मेहनत घ्याल ना तेवढी त्या हळदीला तेवढी हळद चांगली येतं. आता मातीमध्ये फरक आहे. जशी घाटावरती काळी माती आहे, काळ्या काळ्या मातीमध्ये खूप चांगलं पीक येतं, तसं आपल्याकडची लाल माती आहे. पण लाल मातीमध्ये पण आपण आता आजकाल छान छान असे पीक घेतो आहे. तर बघू शकता की त्यातल्या त्यात बरी आले, कुठलेही खत नाही काय नाही. सो बघू शकता तुम्ही. सो अशा पद्धतीने हे बघा. सो हे जे कांदे असतात ना, हे साफ करायला लागतात. ही जी मुळं आहेत ना ती पूर्ण काढून साफ करून जिथे ओलावा असेल तुम्ही झाडाच्या मुदातसुद्धा ठेवू शकता आणि मग पावसाळ्यामध्ये तुम्ही लावू शकता. तिथे पाणी जाऊन जाऊन मग मोड येतात आणि मोड आले की तुम्ही लावू शकता. सो आता आमच्या घरामध्ये कसं आहे, फक्त पानांसाठी आणि असेच आम्ही ठेवलेले आहे, जास्ती नाही आहे, कारण की एक वर्ष केलेली होती हळद पूर्ण, तर त्यातलेच ते सगळे कांदे राहिलेले आहेत आणि मग असेच रुजलेले आहेत. तुम्हाला बघायला मिळेल घरा काय काय घरांच्या म्हणजे बागा वगैरे असतात ना, तिथे रुजलेली असते हळद. मग ते लोकं काय करतात, काढत नाहीत, तसंच ठेवतात, फक्त पानांचा यूज करतात आणि मग दरवर्षी ते तसंच परत रुजतात हे कांदे आणि मग परत पानं येतात. तर अशी प्रोसेस असते. तर म्हटलं चला मी आज काढते आणि तुम्हाला पण दाखवते की कशा पद्धतीने हळद असते, कसे कांदे असतात, कसे कांद्यातून हळद बाहेर येते. तर अशा पद्धतीने बघा हळद बाहेर येते.
आणि जेवणामध्ये तर इथं गावठी हळद आहे, त्यामुळे हिला मार्केटमध्ये चांगला भाव आहे. आणि आमच्या साईडला पण खूप लोकं हळदसुद्धा करतात, विकलीसुद्धा जाते. आणि चांगलं पीक आहे, जास्ती काय असं कष्ट नाही आहेत त्याला, आहेत पण आपल्या कोकणी मान कोकणा कोकणामध्ये हळदीला एवढं प्राधान्य नाही आहे. पण आता हळूहळू लोकं करायला लागले आहेत, त्याच्यामुळे करतात लोकं. तर कारण की पाणी पहिलं जा चांग जास्त लागतं, कारण की जेव्हा आपण हे कांदे लावतो ना तेव्हा त्यांना पाण्याची गरज असते. त्याच्यामुळे जे जिथे पाण्याची सोय चांगली असेल ना तिथे हे लावली जाते. बघा मस्त असे आहेत, म्हणजे अगदीच काय वाईट नाही हळद आहे, बऱ्यापैकी आले. आणि हे बघा असे आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नक्की शेअर करा. आणि बघू शकता ही सगळी जी मुळं दिसतात ना ते आपण काढून टाकणार आहोत आणि गारव्याला ठेवणार आहोत हे कांदे सगळे. त्याआधी आपण ही सगळी जी हळद दिसते ना ती काढून सुकायला टाकणार आहोत. एवढे काय जास्ती हे नाही आहेत, दहा बारा कांदे मिळतील, तेच कांदे आपण ठेवणार आहोत. आणि मग पावसाळ्यामध्ये ज मे जूनच्या दरम्यान आपण टाकणार खड्ड्यामध्ये आणि मग ते आपोआप रुजून वगैरे होतं, त्यांना जास्ती काही करावं नाही लागत. पण जर तुम्ही प्रॉपर शेती करत असाल ना हळदीची, तर पूर्णपणे लक्ष द्यावं लागतं. जी काही खतं आहेत, जी काही बियाणं आहेत ते त्यांना द्यावी लागतात. प्रॉपर फवारणी वगैरे असते त्यांची, सो ते सगळं करावं लागतं. पण आपल्याकडे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे करतात काही लोकं आहेत आमच्याकडेच जे हे उत्पन्न घेतात, ही शेती करतात. सो एक शेताला वगैरे करून टाकतात ते, शेता जी शेतं असतात ना त्याच्यामध्ये हळदीचं उत्पन्न घेतात. तर अशा पद्धतीने हळद असते. सो तुम्ही बघितले असेल हे बघा कांदे, असे कांदे असतात आणि ह्या कांद्यांमधूनही अशी हळद बाहेर पडते. सो आता आपण पूर्ण साफ करून घेणार आहोत. मी साफ करून दाखवते तुम्हाला थोड्या वेळात. तर फायनली बघा हे आपण काढलेले आहेत. हे बघा इकडे कांदे साईडला केले आहेत आणि इकडे ही हळद आहे. तर तुम्ही तर इथे बघू शकताय मी आता जमा वगैरे केली आहे आणि हे कांदे वगैरे आहेत साईडला काढून ठेवले, ते आपण साफ करणार आहोत नंतर. तर अशा पद्धतीने हळद बनते, अंडरग्राऊंड म्हणजे जमिनीच्या खाली तयार होते छान अशी. तुम्ही बघू शकता हळकुंड म्हणतात त्यांना. दुसरी गोष्ट म्हणजे कोकणामध्ये लोकं घरात वापरण्यासाठी, जेवणामध्ये वापरण्यासाठी थोडी थोडकीच करतात हळद, म्हणजे लावतात, जेणेकरून आपल्या घरच्या घरी होऊन जातं, म्हणजे आपल्याला आणावं नाही लागत यासाठी. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. सो ह्या व्हिडिओमध्ये फक्त दाखवलं तुम्हाला की कशी हळद असते, काय असते. थोडीच आहे आपली, काय जास्ती नाही आहे. सो त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता. सो तुम्हाला एक आयडिया येईल की कशा प्रकारे हळद असते. सो सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. तर आता आपण इथे थांबतो आहे. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. आणि जाता जाता परत एकदा बघा कसे हळकुंड असतात हळदीची. Bye bye.